नमस्कार, मी प्राध्यापक Suhas Patil, सदस्य, ऊस दर नियंत्रण समिती, महाराष्ट्र शासन. चालू गाळप हंगाम एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाला आणि आज चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजे जवळजवळ तीन महिने साखर हंगाम, ऊसाचा गाळप हंगाम झालेला आहे. असं असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये आज एकतीस जानेवारीपर्यंत सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांचे ऊसाचे थकीत बिल थकलेले आहे. म्हणजे कारखानदारांनी ऊस साखर साखर कारखान्याला गाळून घेतला, परंतु शेतकऱ्यांना एफ आर पी सुद्धा आज शेतकऱ्यांना देऊ शकलेले नाही. म्हणजे साखर कारखानदार आज शेतकऱ्यांच्या बाबतीत मुजोरीचे धोरण अवलंबत आहेत. आणि असं असताना माझ्या सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी निवडणुकीत दंग आहे. मला शेतकऱ्यांना एक आव्हान करायचं आहे की निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या ज्या साखर कारखान्यांचे थकीत ऊस बिले आहेत अशा साखर कारखानदारांना आपण सगळ्यांनी मिळून जाब विचारला पाहिजे की आमची ऊसाची बिलं कधी देणार. भावांनो, ही नऊ तारीख निघून गेल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त ऊसाची थकीत बिले राहणार आहेत आणि आपणाला सातत्यानं कारखानदारांकडे भांडावं लागेल, आंदोलने करावे लागतील. यामुळे आमच्या चळवळीतील सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं एकच मत असेल की ऊस उत्पादक शेतकरी भावांनो, आपण संघटित व्हा, एकत्र या आणि आपल्या हक्काच्या घामासाठी आपण संघटित होऊन एक लढूया, लढा उभा करूया. धन्यवाद.